नमस्कार पालघर लोकसभा मतदार संघातून लोकसभेसाठी मला जी उमेदवारी दिली आपले लोकनेते आमदार अप्पा नाना शितिदादा सर्व पक्षाचे वरिष्ठ नेतेगण आणि आपण सर्व जमलेले कार्यकर्ते त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून हात जोडून मी धन्यवाद मानतो आणि आभार मानतो माझी राजकीय सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव साली आपल्या नेतृत्वाखाली झाली माझे आजोबा कैलासवाजी हिराजी कोंडू पाटील यांनी मला वारसा दिला राजकीय परंतु मला खंबीर नेतृत्व अप्पाने दिलं आणि सत्त्याण्णव साली वयाच्या एकविसा वर्षे मी जिल्हा परिषदेला निवडून आलो आणि अप्पाच्या मार्गदर्शनासुद्धार सातत्याने काम करण्याचा मी चांगला प्रयत्न केला त्या अनुषंगाने पुन्हा दोन हजार दोन साली जी पंचायत समिती निवडणूक झाली त्याच्यामध्ये मला पुन्हा उमेदवारी दिली गेली आणि मी निवडून आलो आणि पंचायत समितीची सभापतीची जागा ही ओपन होती तरीसुद्धा माझ्यासारख्या आदिवासी माणसाला ह्या जागेवर सभापती म्हणून आप्पाने बसवलं हे हो माझ्या आदिवासी समाजाचा खूप मोठा सन्मान आपल्या त्यावेळेला केला आणि सातत्याने आदिवासी समाजाचा सन्मान आजही आप्पा करत आहे त्याबद्दल आप्पा तुमचे मी मनापासून समाजाच्या वतीने खूप माझे धन्यवाद मानतो दोन हजार नऊ साली ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर मी निवडून आलो आणि त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये तत्कालीन आमदार महादेव बरोरा उभे होते आणि आप्पाने मी सांगितलं तिकीट मागितलं तेव्हा की अप्पा ही निवडणूक मला लढवायची आहे मला तुम्ही परमिशन द्या तेव्हा अप्पांनी सांगितलं की ही निवडणूक लढवत असताना समोर कोणाही माहिती आहे ना आमदार आहेत तर मी तेव्हा आप्पांना विश्वास दिला का जरी आमदार असले ना तरी तरीसुद्धा मी निवडून याची मला खात्री आहे आणि त्यावेळेला ठाणे जिल्हा बँकेचे सगळे सूत्र एका वेगळ्या नेतृत्वाकडे असायची होती त्यांनी आप्पांना कळ घातली की तुम्हाला जिल्हा बँकेमध्ये चार जागा देतो परंतु ही राजेशची जागा जंगल कामगार सोसायट्यांचा जो मतदारसंघ आहे ही तुम्ही सोडा तेव्हा सांगितलं ती एकच जागा मला द्या बाकी सगळ्या जागा तुम्ही घ्या मला फक्त राजेश पाहिजे ते त्यांनी मांडलं नाही आणि तेव्हा आपण सांगितलं आता लढायचं आणि निवडणुकीला सामोरे गेलो नाही एक मतानी का होईना परंतु त्यावेळेला मी विजयी आपण मिळाली आणि जिल्हा बँकेचा मी संचालक झालो आणि आज सुद्धा जिल्हा बँकेवर मी संचालक आहे दोन हजार एकोणीस साली मी आमदार म्हणून माझी निवड केली आपल्या सर्वांनी खूप मेहनत केली आणि ह्या सगळ्या मेहनती जोरावर अठ्ठावीस मतांनी का होईना परंतु माझा विजय आपल्या सर्वांच्या मेहनतीने झाला आणि गेली साडेचार वर्ष सातत्याने मी आज काम में में करत आहे या प्रदीर्घ सत्तावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी अनेक लोकांची कामं केली करत आहे आणि करत राहिलोय आणि त्याच्यामुळे सुरुवातीपासून आजपर्यंत जे आपल्या सर्वांच्या सहवासात वाढलो इथे नाईक साहेब आहेत जिल्हा परिषदेला मी आम्ही एकत्र होतो शेठ नाईक जनार्दन घरसाहेब काशीनाथ दादा प्रभाकर मात्रेसाहेब असे अनेक ज्येष्ठ मंडळी त्यावेळेला त्यांनी सहवास लाभला उदय बंधू असतील सर्व पक्षीय यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला प्रशासनामध्ये काम करताना मदत केली आणि त्याचाच परिपाक म्हणून कथोरी साहेब होते कपिल पाटील होते आता जे खासदार मंत्री आहेत आणि सर्वांच्या सहवासामध्ये मी चांगल्या पद्धतीने आप्पांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि आज जी तुम्हाला ठामपणे सांगतो आज जी मला आपण उमेदवारी दिलेली आहे त्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये फिरत असताना जी काही आप्पांच्या नेतृत्वाखाली एवढ्या वर्षी मी काम केले लोकांचं लोकांचं मला खूप समर्थन मिळते आणि मला निश्चित वाटते की माझा विजय होणार आहे निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून मी या पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये फिरतोय आणि वसे तालुक्यामध्ये मी आज आलो आहे परंतु आपण सर्वांनी एवढा दिवस घरोघरी जाऊन उन्हातानामध्ये फिरून लोकांकडे पोचले आपला उमेदवार निवडून येण्यासाठी जे अथक प्रयत्न चालू ठेवलेले आहेत त्याबद्दल मी आपले सर्वांचे मी नसतानासुद्धा आपण एवढं तिथे मेहनत करतात त्याबद्दलसुद्धा मनापासून मी, मना मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो